या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सोलापूरकरांना सोबत घेऊन सोलापूर शहराचे परिवर्तन करणार विष्णू कारमपुरी महाराज. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे थाटात उद्घाटन. सोलापूर. आजपर्यंत सोलापूरच्या विकासासाठी व शहरवासियांचे मूलभूत गरजा सोडवण्याचा कोणताही राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे मी स्वतः सोलापूरकरांना सोबत घेऊन सोलापूर शहराचा विकास व परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणार, अशी ग्वाही मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे संस्थापक व निमंत्रक विष्णू कारमपुरी महाराज यांनी समितीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी प्रास्ताविक भाषणात उपस्थित सर्व मान्यवरांना व नागरिक बंधू भगिनींना दिले. मी सोलापूर माझे सोलापूर या समितीचा उद्घाटन 2 डिसेंबर 2000 रोजी पद्मशाली चौक येथील कार्यालयात डॉक्टर राजेश फडकुले, आर्किटेक्चर अतुल कोटा, राजशेखर रोडगीकर, निवृत्त DYSP Vishwanath Rathod, निवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल चव्हाण, प्राध्यापक मधुकर जक्कन, पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष यशवंत पवार, स्वरांजली चॅनलचे दयानंद मामडेल यांच्या प्रमुख उपस्थितीत व वेद ब्राह्मण बोल्ली पंतुलू यांच्या वेदमंत्र पठणाने विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते श्री भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी अतुल कोटा यांनी प्रत्येक माणसाला रोजगार उपलब्ध करून देण्याचे योजना राबवण्यात येईल असे सांगितले. अनिल चव्हाण यांनी राजकीय विरहित सेवा करणे हे आता गरजेचे बनले आहे. यावेळी अतुल कोटा यांनी प्रत्येक माणसाला रोजगार उपलब्ध करून देण्याचे योजना राबवण्यात येईल असे सांगितले. अनिल चव्हाण यांनी राजकीय विरहित सेवा करणे हे आता गरजेचे बनले आहे. डॉक्टर राजेश फडकुले सरांनी सोलापूर शहराचा आरोग्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, याकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे असेही म्हणाले. प्राध्यापक मधुकर जक्कन यांनी सोलापूर शहराचा विकास केवळ सामाजिक संघटनाच करू शकते असे मत व्यक्त केले. दयानंद मामड्याल यांनी समाजसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार संघटनेचे कामकाज चालावे अशी अपेक्षा व्यक्त केली. श्री राजशेखर रोडगीकर यांनी या संघटनेत सहभागी होऊन तन मन धनाने काम करेन असे जाहीर केले. स्वरांजली न्यूज चॅनलचे वृत्तलेखक भाऊसाहेब नीळ यांनी जे का रंजिले गांजिले त्यासी म्हणे आपले असे काम या संघटनेच्या माध्यमातून होईल तर नव्हे तर होणारच असे म्हणाले. शेवटी विष्णू कारमपुरी महाराज यांनी आपल्या भाषणातून संघटनेच्या पुढील कामकाजाची रूपरेषा व उद्देश लवकरच जाहीर करण्यात येईल असे सांगताना सामाजिक कार्यकर्त्यांनी आपले सदस्य नोंदणी करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीशैल वाघमोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन रेखा अडकी यांनी केले. सदर प्रसंगी ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास चिलवेरी, अनिल दंडुगळे, अमित भोसले, सोहेल शेख जगताप, भाऊसाहेब नीळ, शहानवाल कंपली, प्रसाद जगताप, संतोष जाधव, प्रभाकर मनक्याल, अक्षय नंदाल, शुभम कारमपुरी, राधिका मिट्टा, लक्ष्मीबाई इप्पा, सविता दासरी, अनिता सुंचू, पद्मा मॅकल, माधवी गौडा, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, सलीम शेख, विक्रम कारमपुरी, अक्षय चिलवरी, प्रशांत जक्का आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
मी सोलापूर माझा सोलापूर या परिवर्तन व समिती स्थापन झाले. उत्सवानिमित्त या ठिकाणी मान्यवर आलेले या मधुकर जक्कन सर, या कोटा रोडगीकर, फडकुले सर, त्याचबरोबर पवार सर, राठोड साहेब आणि चव्हाण साहेब आणि माझे सहकारी सगळे आलेले आहेत. या ठिकाणी या लोकांनी एवढं यायचं कारण असं आहे की राजकीय क्षेत्रातून समाज क्षेत्राकडे, समाज क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात आलेले भरपूर आहेत, पण ते क्षेत्रातून समाजाकडे येण्याचं काय आहे समजण्याचा मी समजावं या प्रकारचे कार्यक्रम घेत आहे. आणि एक सांगतो मी की या सोलापूरसाठी कुठल्याही राजकीय पक्षाने काही केलेले नाही आहे. ज्या पक्षाचा कसं झेंडा वाढेल, ज्या पक्षाचा आमदार कसं वाढतील, या पक्षाचे खासदार कसं होतील, या पक्षाचं महापालिका कसं जिंकू, हेच स्वप्न बघितले. पण सोलापूरसाठी अत्यंत खेदाची गोष्ट सांगतो की सोलापूर पाणी पुरवठा बरोबर येत सर्वांना आहे, परंतु नियमित पाणी पुरवठा विभागात 2, रात्री 3ला, कधी सकाळी 10ला, कधी 5 या दिवशी येत्या दिवशी माहितीला जात नाही, त्या प्रकारच्या कार्यक्रमाला जात नाही. किती खेदाची गोष्ट आहे. या सगळ्या आरोग्य समाज काम होतं की हे लोक कारणामध्ये पण निवडणुकीमध्ये आणि हे लोक वसुलीमध्ये काम होतं. आरोग्य घेणं, गोळ्या वाटप करणं, नळकांड्या दूर सोडणं, फवारे वाटप, पूर्ण फवारे मारणं, हे सोडून केवळ बघायची भूमिका घेत आहेत. यापुढे चालणार नाही. या पाठीशी तुमचं काम करून घेण्यासाठी सोलापूर माझा सोलापूर सर्व नागरिक या ठिकाणी तुमच्याबरोबर हे तुम्ही ध्याना. मी सोलापूर माझ्या सोलापूर सभासाठी प्रत्येकाने नाव नोंदवावं, पण बिगर राजकीय लोकांना नाव नोंदवावं असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.